पण आताचे जे पुढचे काळाच्या ओघात आहेत की त्यांना प्रत्येक गोष्टीचा आर्थिक हिशोब लावायचा असतो, त्यांच्यासाठी ही घरं नाही.
हम्म. बरोबर.
वानरांनी फक्त आम्हाला इथून उचलून न्यायचं ठरव ठेवलेलं आहे.
<laughs>
ग्रामपंचायत घरपट्टी घेतेच, तशी ही वानरांसाठी वाढीव घरपट्टी म्हणून दोन दोन तीन हजार रुपये दरवर्षी ठेवतो आम्ही कौलं घालायसाठी.
बापरे.
ही जी वस्तू आहे ही सुद्धा आता काळाच्या ओघात गरज न लागणारी वस्तू आहे. याला गळ म्हणतात. पण मला पायरी ठेवायची आणि पायरी राखायची आहे.
मंडळी नमस्कार, मी AtharvaHardikar स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी लांजा तालुक्यातील साटवली गावात आलेलो आहे. या गावात यायचा हा दुसऱ्यांदा योग आलेला आहे व्हिडिओ बनवण्यासाठी आणि आज आपण ज्यांच्या घरी आलेलो आहोत ते सुद्धा दुसऱ्यांदा आपल्या व्हिडिओमध्ये आज झळकतायत. काका नमस्कार.
नमस्कार.
आपल्या प्रेक्षकांनी बहुधा तुम्हाला ओळखलं असेलच, परंतु ज्यांनी ओळखलं नाही कदाचित त्यावेळेला टोपी होती आणि एक वेश वेगळा होता, उत्सवाचा कालावधी होता तो, गोपाळ कालेचा तो उत्सव होता.
होय,
तर एकदा आपल्या प्रेक्षकांसाठी आणि नवीन प्रेक्षकांसाठी आपला परिचय.
हा मी प्रसाद गणेश पंडित, साटवली आमचं गाव, इथे आम्ही राहतो, इथे माझं घर आहे परंपरेचं.
बर, येस. मित्रांनो, खूप दिवस माझी इच्छा होती की काकांच्या घरी जाऊया एकदा. असं काय आहे ह्या घरात बघण्यासारखं हे आपण व्हिडिओमध्येच बघणार आहोत. हा आजूबाजूचा परिसर, हे घर, इथे मला आल्यापासून असं वाटत होतं की आपण एकदा इथे शूट करूया. का माहीत नाही, काय काय वेळेला अशा वाईब्स येतात आपल्याला एखाद्या ठिकाणी गेल्यावर की हे आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. तशाच प्रकारचं हे ठिकाण म्हटलं तरी हरकत नाही. सुरू होता चर्चा की कधी एकदा शूट करूया आणि आज योग जुळून आलेला आहे.
आता जे आपण आलो ही आपली परंपरेची वाट, पिढ्यानपिढ्या ही वाट आमची इकडे घरी येण्याची पूर्वीपासूनची.
बर,
आता वेगवेगळ्या ठिकाणाहून आम्ही आत येतो ते सोडा, पण ही परंपरेची वाट, बांधण म्हणतात पूर्वीची तशी.
बरोबर बरोबर बरोबर,
आणि हे आता आपण घराच्या परिसरात आलेलो आहोत.
हो,
इतिहास काळातलं हे आमचं अंगण.
अच्छा,
जेव्हा पूर्वी कधी इतिहास काळात आपण घर हे झालं, तीनशे अठ्ठ्याण्णव वर्ष वगैरे झाली साठवली तेव्हा आम्हाला, तेव्हापासून हे घर आहे.
बर, अच्छा, ओके,
तेव्हा हा चौसोपी वाडा होता आणि तेव्हा ही पुढची बाजू उत्तर दिशेची असल्यामुळे, आणि हे तेव्हाचं अंगण.
बर, अच्छा,
नंतर काळाच्या ओघात ते आम्ही घर आमच्या पणजोबांनी हे एक भाग एक पाका त्याचा ठेवून बाकीचे तीन पाके गरज नाही म्हणून म्हणा, जीर्ण झाले म्हणून म्हणा, त्या परिस्थितीत त्यांनी तेवढं निर्माण ठेवलं बाकी करून.
बरोबर, अच्छा अच्छा, बर. तुमच्या मा मागील बाजूला मला वाटतं गुरांचा गोठा आहे.
हो, हा गुरांचा गोठा आहे.
बरोबर,
मला अजूनही गाई वगैरे पाळायची हौस आहे, त्यामुळे मी गाय ही कायमची माझ्याकडे असते.
अच्छा. आता किती गुरं आहेत?
आता दोन गाई दोन वासरं आहेत.
बर, आता मला वाटतं गाई नाही आहेत वाड्यात, पण गाई आल्या की आपण गाई सुद्धा बघूया.
हो, घेऊ
छोटी आत्ता वासरं आहेत ती आपण बघतोय आत्ता, पण नंतर गाई सुद्धा बघूया.
आधी बाहेरून बघूया.
हो, चालेल चालेल चालेल, नक्कीच नक्कीच.
हम्म, आपला बाहेरचा परिसर आपण घेऊया बघून
संध्याकाळची वेळ आहे, काळोख पडायच्या आधी आपण जो बाहेरचा आपला परिसर आहे, खूप निसर्गरम्य असं हे ठिकाण आहे आणि घराच्या भोवती असलेलं आगर आणि पारंपरिक सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात येतील.
बघूया.
हा साधारण आमच्याकडे बायोगॅस आहे, साधारण दोन हजार बारामध्ये बांधलेला आहे, अजूनही वापरात आहे गोबर गॅस.
अच्छा. बर.
गोठ्यातून इथे आणायचं, इथे ते कालवायचं, ह्या टाकीतून सोडायचं खाली की ते हा गॅस आहे, ह्याच्यात गॅस निर्माण होतो, ह्या पाईपातून तो घरात जाऊन ते आउटलेट.
तिकडनं. बर. बर. ओके. इथे पाईप आहे. बरोबर. ओके. आणि त्या स्लरीचं काय करता मग सगळं? आउटलेटला जी गेलेली आहे.
हा ते शेण जे मिळतं सगळं ना शेणखत, ते असं बागायतात मध्ये शेती बागायत आगायतात आगराला वगैरे वापरतो.
हो. आग्राला जातं. बर बर. अच्छा.
ही जी वाट आहे, हा बघा जुना चौथरा अजून तसाच आहे इथपर्यंत.
हो.
आणि ही विहिरीवर जाणं, आमची जी परंपरेची विहीर आहे त्याच्यासाठी हा मार्ग विहिरीपर्यंत जातो.
हो.
आपण आधी विहिरीकडे बागायतात फिरून येऊया आणि मग घरातून आतून घेऊया.
हो. नक्की. हो हो.
असं सगळं इकडनं
हो. चौथरा आपण बघू शकतो किती जुना आहे. साधारण किती वर्ष झाली या चौथऱ्याला?
तीनशे अठ्ठ्याण्णव वर्ष झाली.
तीनशे अठ्ठ्याण्णव.
हा चौदा सोळाशे सत्तावीसला म्हणजे एकोणपन्नास शके पंधराशे एकोणपन्नास
अच्छा. बरं, ह्याचा काय तुमच्याकडे लिखित आहे?
वंशावळ आहे माझ्याकडे त्याची छापलेली.
वंशावळ आहे.
हा, आणि लिखित सुद्धा म्हणजे आम्ही आलो लांजाला पहिल्यांदा तेव्हा सनद घेऊन, पराडकर देसाई, मोघे पाध्ये आणि आम्ही देस पंडित कुलकर्णी, त्याचा पहिल्यांदा लांजात तिथे येऊन आता सहाशे वर्ष झाली आम्हाला लांजाला महालात येऊन त्यावेळच्या अधिकारावर.
बरं बरं. बर. अच्छा. बर. हम्म हम्म. अच्छा अच्छा अच्छा. मूळ गाव कुठलं होतं तुमचं त्याआधी?
मूळ गाव तिकडे कर्नाटक प्रांतातनं जसे सगळे कराडे ब्राह्मण आले तसे आम्ही आलो सनदा घेऊन.
बरं बरं. अच्छा. आता इथे किती अ, घरालगतचा परिसर आहे हा?
हा साधारणतः पंचेचाळीस गुंठे आमचा परिसर आहे.
पंचेचाळीस गुंठे.
हो,
बर.
हे बागायत आहे. ही आता अशी इकडे विहीर, ह्या पूर्वीच्या असे मोठ्या दगडी इथे आंघोळीची पूर्वी ही इथे छोटीशी आंघोळीची पण खोप होती, त्याचा जुना चौथरा आहे.
हम्म. अच्छा. अच्छा.
या मोठमोठे पा काळे दगड अननस लावलेले आहेत.
बरोबर. ज्याच्यावर आता अननस दिसतायत तो भाग.
हो, इकडे अननसाचीच बाग आहे.
बरोबर. हो हो.
आणि ही आमची परंपरेची विहीर आहे.
विहीर सुद्धा खूप युनिक आहे. अशी विहीर शक्यतो कुठे पाहायला मिळत नाही आजच्या काळात.
इथे पायराट पूर्वी होता, मी पाहिलेलं नाही, माझ्या जन्माच्या पूर्वी कधीतरी होता.
अच्छा. बर.
त्याचे हे पाणी जाण्यासाठीचे हे पन्हळ आहेत,
हम्म. बरोबर.
पायराट असायचे. इथे हातराट होता, तो गेल्या वर्षी इथे एक मोठं जुनं माडाचं झाड होतं, ते पडलं, त्याच्यात तो मोडला.
अच्छा. अरे बापरे.
तो करायचा आहे परत, ते करणार आहे मी, तेवढं एक जुन्यातलं परत करून ठेवायचं राहिलंय.
अच्छा अच्छा. बर. वा. म्हणजे तुम्हाला ही आवड आहे जुनं जपून ठेवायची.
मला जुनं जपून ठेवायची भयंकर आवड आहे. म्हणजे मी घर सुद्धा तुम्ही बघाल तर मूळचं स्ट्रक्चर मी काही बदललं नाही घराचं.
येस. बरोबर. वा. आणि स्वच्छ पाणी दिसतंय एकदम.
आणि या विहिरीचं पाणी पहिल्यांदा आमच्या बरोबरच इथे वरती वाडीत जी घरं आहेत एक सात आठ दहा, ती सगळी घरं गुराढोरांपासून सगळ्यांना इथून पाणी नेत होती.
हा. अच्छा. अच्छा.
हा, म्हणजे अगदी जमीन करायची असो तेव्हा काय लादीचा जमाना नव्हता, जमीन करायची असो भांड्यानी भांडे कळशीनी पाणी घेऊन जायचं कायम.
बरोबर. बरोबर. आणि सगळं हंड्याने डोक्यावरून घेऊन जाऊन. बरोबर.
वर्षाचे बारा महिने संपूर्ण ह्याच विहिरीचं पाणी होतं चालू.
बरोबर.
तेव्हा इथेच पाणी, इथेच दगडी टाकं होतं, ते आता नंतर वर नेलं आम्ही.
बरोबर.
इथे आंघोळीची खोप होती, इकडे उन्हाळ पावसाळी, पली घराच्या वरच्या बाजूला पावसाळी आणि इथे उन्हाळी होती, कारण इथे पूर भरतो.
बरोबर. बरोबर. अच्छा.
आपण उभे आहेत ना इथे भरपूर पूर भरतो, पावसाळ्यात भरतो, दर वर्षातून एक दोन तीन वेळा तरी पूर भरतो.
बरोबर. अच्छा, आजही पावसाळ्यातून इथे पाणी असतं. अच्छा. बहुतांश सुपाऱ्या दिसतायत इथे सगळ्या.
हो, सुपारी मा थोडी नारळाची सुपारी झाडं आहेत.
आणि मगाशीच मी बघितलं वरती वांदर होते, तर हा उपद्रव कितपत म्हणजे आता
हो हा, वानरांनी फक्त आम्हाला इथून उचलून न्यायचं ठरव ठेवलेलं आहे.
<laughs>
बाकी जर विचार केला ह्यातले नारळ बहुतेकशे आम्हाला मिळतच नाहीत वानर माकडांच्या ह्यानं.
बापरे. हो.
इथे पूर्वी हे पाटाचं पाणी, हा बघा पाट सुद्धा दिसेल तुम्हाला.
बरोबर.
आता ते पाटाचं पाणी पण म्हणजे पाट इतका नादुरुस्त झालाय की ते पाटाचं पाणी आणणं पण अशक्य झालेलं आहे.
हम्म.
तरी गेल्या ती दोन वर्षापूर्वीपर्यंत मी आणत होतो पाटाचं पाणी, पण आता ते आर्थिक हिशोब जर त्याचा जुळवला तर ते कुठेच जुळत नाही विषय तो.
बरोबर. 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 पण आपला Kokani शेतकरी वेगळ्या हाडाचा बनलेला आहे, कारण इतका उपद्रव जर का वरच्या भागात असता तर एव्हाना किती आत्महत्या किंवा किती त्याचं आंदोलन आणि काय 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 भरपूर झालं असतं.
आता तुम्ही पण बघितले असाल आत्ताच किती वानर आहेत, तरी आज खूप कमी आहेत.
होय होय होय.
आता हे उदाहरणार्थ हे हाऊस म्हणून चिकूचं झाड लावलं, गेले दहा वर्ष ह्याला चिकू धरतायत, पण गेल्या वर्षी मी एक चिकू फक्त खाल्लेला आहे त्याचा, संपूर्णपणे खाऊन टाकतात, फुलझाडं कसलीही ठेवत नाहीत.
बरोबर. अरे बापरे. बरोबर. बरोबर.
म्हणजे इतका प्रचंड उपद्रव की गावात राहणं पण आता कठीण झालेलं आहे.
हम्म.
पण त्याच्यावर मात करून राहायचं हे आपलं Kokani माणसाचं ध्येय आहे, त्यानुसार आम्ही पण राहतो. इथे पाटाचं पाणी येतं, त्याचं इथे टाकं पण आहे, त्याला दगडी टाकं म्हणतात.
अच्छा.
ते आता दोन वर्ष वापरत नसल्यामुळे ते जरा
बरोबर.
इथे आहे, याच्यात ते टाकं.
हम्म हम्म.
इथे सुद्धा आम्ही लहानपणी आंघोळी वगैरे इथे करायचो, तेव्हा भरपूर पाणी अगदी पाऊस पडेपर्यंत पाटानं येत होतं.
अच्छा. अच्छा.
पण आता जरी आम्ही खूप प्रयत्न केला तरी मुळात त्या पर्यामध्येच साठा इतका पाण्याचा कमी आहे की जमतेम दीड दोन महिने पाणी येतं आणलं तर.
बरोबर. बरोबर. आता वर्षाला अंदाजे सुपारी किती होते?
साधारणतः पन्नास साठ किलो होते. एक वर्ष झाली होती शंभर किलो, पण गेले दोन वर्ष पन्नास एक किलोपर्यंत होते.
पन्नास साठ किलो. बरोबर. आता तो रोग जो मध्यंतरी होता तो आता गेला?
हा, गळून जाण्याचा सुदैवानं तो माझ्याकडे कधीच झाला नाही.
हो. अच्छा, झालाच नाही कधी.
नाही, पण माकडं जी खातात कोवळी असताना सुपारी, ते नुकसान भरपूर आहे आमच्याकडे.
अच्छा. त्याला काही इलाज नाही. हो हो, ते मोठं नुकसान आहे. नारळ सुपारी दोन्ही नुकसान आहे ते.
तो जो हे आपल्या शेजारी जी मोठ भर मोठी गाव आहेत सुपारी बागायतवाली, भूकोतापूर वगैरे, तिकडे जो गळून सुपारी जाण्याचा आधार आला तो माझ्याकडे नाही आला कधी.
हो हो हो. होय. बरोबर.
आता ही आपण मागची बाजू बघूया.
अच्छा.
हा पण चौथऱ्याचाच काही भाग आहे, पण तो आता अंगण म्हणून आम्ही वापरतो.
बर बर. आणि इथे जी ही सुपाऱ्यांच्या माळा आहेत ह्याच्याबद्दल काय सांगाल?
या पावसात ज्या सुपाऱ्या पडतात ना त्या उन्हामध्ये सुकवता येत नाही, मग त्या अशा माळा करून पान म्हणजे ह्याच्यावर म्हणा, आपल्या हानिकारक पानचुलीवर म्हणा किंवा अशा सुकवत ठेवलेल्या असतात.
बर. अच्छा.
आता गेले आठ दिवस पाऊस गेल्यामुळे त्या बाहेर तशाच लावलेल्या आहेत.
बर, ओके. इकडे तुळशी वृंदावन सुद्धा आहे मागच्या बाजूला.
तुळशी वृंदावन आहे, हे बघा, तुळशी ह्या वांदरांनी खाल्लेले हे झाड आहे, ह्या वांदरांचा उपद्रवाचं झाड आहे.
बापरे. अच्छा, म्हणजे एवढं तुळस पण सोडत नाहीत.
तुळस नाही, बेलही नाही देवावर घालायला ठेवत आता.
बापरे.
हे आमचं इथे न्हाणीघर, पूर्वीच्या न्हाणी पूर्वीच्या शब्दात न्हाणीघर, आताच्या भाषेत बाथरूम.
हो हो.
हे पा चुली वगैरे जुन्या परंपरेप्रमाणे आम्ही अजून चालू आहे आमची, अजूनही विसतो हांड्यावर पाणी तापून.
वा. अजूनही म्हणजे हंड्यावर वित्सव.
हो, आधुनिक सुविधा नाही आहेत असं नाही, पण वापरायचं जुनं आहे ते.
बरोबर. बरोबर. नक्कीच.
आता पहिल्यांदा आम्ही खालून पाणी आणत होतो कळशा भरून रहाटण काढून, आता पंपानं आणतो.
बरोबर. हो. बरोबर.
तिकडे वेगळा दुसरी आणखी एक विहीर आहे, त्याच्यावर तो कृषी पंप आहे त्या बाजूला, ते आग्राला पाणी आम्ही त्याचा वापरतो.
अच्छा. बर. बरं, तुमच्यासारखी जी मंडळी आहेत जे जुनं जपून ठेवतायत, आम्ही ते जुनं डिजिटली जपून ठेवायचा प्रयत्न करतोय या युट्यूबच्या माध्यमातून.
माझ्याकडे अजून पाटा वरवंटा, वाईन, जातं हे अस्तित्वात आहेत आणि वापरात आहेत.
अच्छा. अच्छा.
म्हणजे कधी कधी हौस म्हणून, आता काय मिक्सर आहे त्याचं हे वाईन आहे बघा, अजूनही अजूनही आम्ही ते कधी नाही कधी वापरतो, पण आता हौस म्हणून, कंपल्सरी नव्हे किंवा नेहमी वापरतो असं नाही.
हो हो. बरोबर बरोबर. बरोबर. पण किती फरक जाणवतो चवीत किंवा जेवणात?
हो, नक्कीच ते ज्यानं खाल्लं आहे ना त्यालाच समजेल, ते म्हणजे वर्णन करून आणि सांगून ते नाही समजणार.
<chuckles> बरोबर.
हे पूर्वी भिंती संपूर्ण आपल्या दगड मातीच्या होत्या, त्यानंतर हळूहळू आपल्याला इथे राहायचंय म्हटल्यानंतर त्या जीर्ण होत जशा गेल्या तसे काळानुसार त्या दगडाच्या वगैरे करत गेलो.
अच्छा. बरोबर.
हे घर सुद्धा वरती कौलं सुद्धा पूर्वी ती पन्हळी नळे जे होते ते दरवर्षी असे परतून फिरवून टाकायला लागायचे परत त्याचे होते, पण ते आता मंगलोरी झाली.
बरोबर. हम्म हम्म. बरोबर. बरोबर. पण मग आता वांदर आणि वानर एवढा उपद्रव आहे तर कौलांच्या दृष्टीने?
तर भरपूर आता सुद्धा तुम्हाला वर बघितलं तर ते कोणे वगैरे उपटून टाकलेले दिसतील, ते बघा तिकडे पण.
हो. बरोबर.
आणि आम्ही त्याचा असं म्हणजे मनात असं ना, जसं पु ल देशपांडे म्हणायचे समोरच्यानं जोरात लावला स्पीकर की तो आपल्याला ऐकायसाठी ते असं मनात आणायचं आणि ऐकायला सुरुवात करायची, त्रास होत नाही, स्वीकारायचं.
<chuckles> हा. थोडक्यात स्वीकारायचं ते आहे ते.
मग त्यांना आम्ही स्वीकारलेलं आहे, ग्रामपंचायत घरपट्टी घेतेच, तशी ही वांदरांसाठी वाढीव घरपट्टी म्हणून दोन दोन तीन हजार रुपये दरवर्षी ठेवतो आम्ही कौलं घालायसाठी.
<chuckles> बापरे.
पण राहायचंय म्हटल्यानंतर त्यांच्या संगतीत राहायचंय, स्वीकारायला पाहिजे ते.
बिलकुल बिलकुल. मगाशी मी ज्या Kokani मानसिकतेचा उल्लेख केला ती हीच आहे की असेल त्या परिस्थितीत असेल ती परिस्थिती स्वीकारून आनंदाने जीवन जगणं म्हणजे Kokani माणूस आणि त्याचं हे जीवन. तशाच पद्धतीचं आपल्याला इथेही काकांचं जीवन बघता येत आहे. इथे राहायचं म्हणजे भरपूर चॅलेंजेस असतात गावात राहणं, त्यात अशा ठिकाणचे नैसर्गिक उपद्रव.
हे बघा, हे एक जुनं टाक टाक्या जी असायची पूर्वी दगडाची, ते इथे एक ठेवलेलं आहे आम्ही अजून जपून, म्हणजे त्याच्यात पाणी हातपाय धुण्यासाठी वगैरे ठेवतो.
हम्म. अच्छा. बरोबर.
पूर्वी पूर्वी त्याच्यासाठी पूर्वी इथे गुरांसाठी ते भरलेलं असायचं, पूर भरपूर तेव्हा काळात भरपूर गुरं असायची आणि पाणी इथे ह्या टाकात भरून ठेवलेलं असायचं गुरांसाठी.
बाहेरच्या बाहेर आलो की हातपाय धुवून. अच्छा. बरोबर. हो हो हो. इथे चिरे लावलेले आहेत, मला वाटतं पावसाळ्यात ना.
हे पावसात तो चिखल जो होतो ते चालण्यासाठी पावसातून.
बरोबर, चालण्यासाठी. मागील वेळेस मी आलेलो तेव्हा इथे मांडव होता.
हा, ते जर आत्ता सुद्धा तुम्ही जर आणखी एक महिना पंधरा दिवसांना आला असतात तर याचा आपल्याला मी अजून मांडव सुद्धा तो पूर्वीचा गवत टाळ्यांचा वगैरे तोच मांडव घालतो मी अजूनही.
हो. हो, मला आठवतोय तो.
हा,
आणि इतका सुंदर मांडव तो दिसतो. इथे जेव्हा आपण मांडव असतो तेव्हा आपण बघितलं तर घराला अजून शोभा येते त्या मांडवामुळे नक्कीच.
शोभा येते हो. आता पूर्वीचं जुनं म्हटलं तर ही जी आहे ती जुन्या चौथऱ्याची ही अजून एक लाईन होती बघा, हा एक दगड दिसतो आहे, असेच इकडूनही होते.
होय. बरोबर.
हा जो आहे दगड
हम्म.
हे असे इकडूनही होते, असे चौसोपी पूर्वीच्या वाड्याचे.
अच्छा. बरोबर.
आणि इकडून हे इथून अशा होती ही बाजू पण.
बरोबर.
ती नंतर हे आम्ही साधारण पंचवीस एक वर्षापूर्वी ते जुनं सगळं काढून टाकलं इकडचं अखंड अंगण करण्यासाठी.
अच्छा. बरोबर.
आणि अशी तिकडून ती असं संपूर्ण ते घर होतं.
बिलकुल.
हे साधारणतः आमच्या पणजोबांनी चौसोपीचं गरज नाही म्हणून तेव्हाचे माणसं कमी होत गेली म्हणा, त्यावेळच्या काही कोर्टकचेरीच्या वाटपात म्हणा, ते लहान करून आवश्यक तेवढं ठेवलं.
हम्म. बरोबर.
एक भाग, एक चौसोपीतला एक भाग जो तो शिल्लक ठेवला.
छोटं केलं. बरोबर, बरोबर. काकांच्या बाजूला इथे वाळवण सुद्धा, वाळवण म्हणजे सुपाऱ्याच आहेत, पण हा सुद्धा आता एक थोडासा दुर्मिळ विषय होत चाललेला आहे.
सुपर.
वाळवण घालणं, सुकवणं.
आणि वाळवणं घालणं म्हणजे आता वांदरांसाठी एक मनुष्य बसून राहावा लागतो दिवसभर राखण करत, तरच तुम्हाला ते मिळणार, नाही तर काही वाळत घातलेलं मिळत नाही.
बापरे, राखण करत. <chuckles> अच्छा. बापरे.
इकडे पूर्वी आणखी आमच्या पंडित जे आला साठवली त्याला दोन मुलं होती.
हम्म हम्म हम्म.
या बाजूला हा चौसोपी एक वाडा होता एका भावाचा, एका भावाचा हे इकडचा चौसोपी वाडा, दोन चौसोपी वाडे होते.
अच्छा. बर. म्हणजे दोन चौसोपी वाडे बाजूबाजूला होते. अच्छा.
त्याचा फक्त आता चबुतरा शिल्लक आहे.
अच्छा. बरोबर.
ते आता गेले बाहेर सगळे लोक, ते गेले ते गेले.
बरोबर.
ही चौथऱ्याची लाईन त्यांची अशी शिल्लक आहे.
बरोबर.
इकडून इकडे एक चौसोपी वाडा आणि इकडे एक.
हम्म. अच्छा. इथे पण यायला एक छोटीशी वाट आहे या बाजूने. मला वाटतं हीच वाट तुम्ही मगाशी म्हटलं की मंदिराकडे जाते.
हा, हीच वाट विठ्ठल मंदिरात जाते.
आणि एवढं प्रशस्त अंगण आता घरासमोर असणं हे सुद्धा फार वेगळी गोष्ट आहे आजच्या काळात, कारण आपण प्रत्येक जागा व्यापून टाकतो काही ना काहीतरी अडचण ठेवून.
हो.
इतकी मोकळी जागा शक्यतो आजच्या काळात कोण ठेवत नाही.
हम्म.
आपला कोकणात राहणाऱ्या माणसाचा आणि पसाराच एवढा असतो की जिकडे तिकडे आपल्या काहीतरी वस्तू असतातच, कमीच वाटते.
हा, जागा कमीच वाटते ती आणि किती असली तरी. हा,
त्यामुळे मला हे विशेष उल्लेख करावा वाटला. एवढं मोठं अंगण मोकळं दिसणं ही सुद्धा खूप छान गोष्ट आहे.
आणि जेव्हा भातशेती करतो तेव्हा ह्या अंगणाचा पुरेपूर उपयोग होतो.
होय ना?
हा, एखादं लग्न कार्य मुंज काय असेल.
<chuckles> तुम्ही आत्ता भातशेती आत्ता यंदा पण आहे तुमची, म्हणजे करता दरवर्षी?
नाही, या वर्षी नाही केलेली आहे.
अच्छा. पण मग आता गुरं नसतीलच ना, मशीननेच करत असाल केलीत तरी?
मग मशीनने आता मशीन मशीन हे यावर्षी एक गॅप दिला होता शेतीला.
जेव्हा करता तेव्हा मशीननेच. बरोबर. अच्छा.
मी करतो, मी पुढच्या वर्षी परत करणार.
बरोबर. बर.
आणि आताचं हे प्रवेशद्वार
येस. आता ही कुठली दिशा?
आता आहे या घरात. ही पश्चिम पश्चिम दिशा, पश्चिम दिशेकडनं आपण आज जातोय,
पश्चिम. बर. बरोबर. म्हणजे घराचा पुढा पश्चिमेकडे आहे.
पश्चिमेला आहे.
बर. अच्छा.
आता अगोदर बाहेरनं आपण असा ज्या पूर्वीच्या ह्याने ओटी पडवी मा ओटी पडवी माझघर मागची पडवी असं ते आता आपण चार पडव्यांमधून असे स्वतंत्र फिरू शकतो, तसे आपण जाऊया.
बर. चालेल चालेल चालेल.
ही पडवी पूर्वी अशी संपूर्ण लांब होती इकडून तिथपर्यंत.
हं. बरोबर.
नंतरच्या काळात इथे आम्ही नंतर रूम केली, हा बदल केलेला आहे त्याच्यात.
बर. ओके.
ही रूम अशी नंतर तयार केली, अखंड होती पूर्वी पडवी.
अच्छा. बरोबर.
त्या पुढच्या ह्याला सुद्धा भरपूर रेलिंग होती पूर्वीची, तुम्ही बघितली असेल तर ती जुनी लाक लाकडी रेलिंग असायची, ती जीर्ण झाल्यामुळे पण बदलावी लागली.
हो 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 हो, आलं लक्षात. बरोबर.
तशी जितकी शक्य होती तेवढी जुन्या खिडक्या, खुंटी, कोनाडे हे तसे शिल्लक ठेवलेले आहेत आम्ही अजून.
बरोबर. बरोबर.
दोन रूम अजूनही आम्ही शेणा मातीन सारवण्याचे जुने, हा त्याच पद्धती भिंत सुद्धा ही अशी मातीची पुन्हा सारवण्यासाठी ठेवलेली आहे.
अच्छा. वा, क्या बात है.
आता जरा राहिले या वर्षीची सारवायची अजून, आता सारवू एवढ्यात.
होय होय. बरोबर.
ही जी वस्तू आहे ही सुद्धा आता काळाच्या ओघात गरज न लागणारी वस्तू आहे. याला गळ म्हणतात.
गळ.
हा म्हणजे हा पूर्वी रहाट असायचे, दोरीला काढणी बांधलेली असायची, ती विहिरीत पडली तर काढण्यासाठी ह्याचा वापर करा.
हम्म हम्म हम्म. अच्छा. ओके.
ती पूर्वी पत्र्याची, प्लॅस्टिकचा जमाना जेव्हा नव्हता त्या पत्र्याची किंवा अशी तांब्या पितळेची भांडी अशी लावलेली असायची.
बरोबर.
ती जर दोरी तुटून चुकून विहिरीत पडली तर काढण्यासाठी याचा उपयोग करायचा.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
आता ह्याचा व्यवहारात उपयोग काही होत नाही, पण ते आम्ही ठेवून दिलेलं आहे.
बरोबर. बरोबर. जमिनीवर आल्यावर पायांना जो एक थंडावा मिळतोय तो वेगळाच आहे.
तो वेगळाच आहे आनंद त्याचा. हा
<chuckles> पण ह्याचा मेंटेनन्स पण तितकाच आहे.
तितकाच आहे. सारवण आठ दिवसांनी करायला हवं, दर दोन वर्षांनी ती जमीन खणून परत तयार करायला हवी.
बरोबर. बरोबर.
मनुष्यबळ आता हळूहळू कमी होत चाललंय, गावाकडे राहणाऱ्यांची संख्या कमी झाल्यामुळे.
होय होय. होय होय.
पूर्वी जी कामाला माणसं मिळायची तीही आता उपलब्धच नाही आहेत.
उपलब्धच नाहीये.
असतील त्याच्यात उपलब्ध करून घ्यावं लागतं तेवढं सगळं.
बरोबर बरोबर. बर.
गुरांना घालण्यासाठी खाणं तयार केलेलं आहे.
हम्म. <chuckles>
आणि आपण आता पाठच्या पडवीत आलोय.
बर.
ही एक अशीच आम्ही ह्याची ठेवलेली आहे, म्हणजे जमीन, शेणान सारवायची जमीन.
हो. बरोबर. इथे कोयताळ आहे.
हा हे आपण आता बाहेरून पडवीतून येतोय असे गोल चार, पण इथून मधूनही अशी ओटी, पुढच्या पडवीतून ओटीवरनं माझघर असंही येता येतं.
होय होय होय. हम्म. बरोबर.
हे पूर्वी याच पायऱ्या सलग होत्या आणि इथून अशा खाली उतरायला लागत होतं.
बरोबर. हो. मगाशी आपण हा भाग बघितला.
हा हे पाठचं अंगण.
पाठीमागची बाजू. होय.
हा पूर्वी असा सरळ या पायऱ्या अशाच खाली होत्या खालपर्यंत.
बरोबर. अच्छा.
हा दरवाजा खाली होता.
बरोबर. अच्छा.
हा पाटा वरवंटा ती जातं, म्हणजे हे अजूनही वापरात आहेत आमच्या.
बर. हो.
जे जात्यावरचे दळलेले पदार्थ हवेत ते अजूनही आम्ही परंपरा, कोळथाचं पीठ, मेथकूट, भाजणी वगैरे हे जे आहेत डांगर, ते आम्ही घरातच दळलेले अजूनही वापरतो.
बरोबर. वा. बरोबर.
कधीतरी लहर आली तर पाट्यावरची चटणी म्हणून तो पाटा ठेवलेला आहे.
अच्छा. अच्छा.
चवीने खाणार म्हणतात त्यांच्यासाठी.
बरोबर. <chuckles>
तशीच ही इथे रूम एक आहे,
हो. इकडे थोडंसं आधुनिकीकरण केलेलं आहे.
आधुनिकीकरण केलेलं आहे.
<chuckles> बरोबर.
आणि आता आपण आहोत स्वयंपाकघरात. हे नवीन केलेलं, पहिलं पहिलं हे मातीचं होतं, चुली वगैरे असलेलं स्वयंपाकघरच होतं.
अच्छा अच्छा.
या कोपऱ्यात पहिल्यांदा आमच्या चुली होत्या.
बरोबर.
इथे दोन छोट्या मोऱ्या असायच्या, त्या चुलीजवळ असायची, ते हात धुण्याची जमिनीत म्हणजे अंडरग्राऊंड मोरी असायची.
हम्म हम्म हम्म. बरोबर. बरोबर.
पण चुलीवरचं जेवण हवंच किंवा चूल घरात हवीच म्हणून हे सगळं केल्यानंतर एक चुलीसाठी म्हणून वेगळी पडवी काढली मी नंतर.
हा. हो. अच्छा.
आम्हाला चूल लागतेच.
ओके.
हम्म.
वैश्वदेव वगैरे नैवेद्यानंतर करण्यासाठी पण चुलीची गरज लागतेच विस्तवाची, त्याच्यासाठी रोज रोज चूल पेटवलीच जाते आमच्याकडे अजून.
बरोबर.
आम्ही जे म्हण पूर्वीची जी म्हणाय चूल पेटली ती खरोखर अक्षरशः शब्दशः आमच्याकडे दररोज चूल पेटवली जाते अजूनही.
बरोबर. बरोबर. <chuckles> अरे वा.
हा, ही जुनी कपाटं बघा, भिंतीत असलेली,
हो, ती पण अजून तुम्ही जपलेली आहात.
हा ती अजून तशीच दोन्ही जपलेली आहेत.
क्या बात है, मस्त. वा.
पूर्वी सोवळ्यावळ्याचा मोठा जमाना होता ब्राह्मण समाजात, आपल्याला माहित असेल.
होय होय होय.
ते ह्याच्यात विशिष्ट सोवळ्याचे पदार्थ ठेवले जायचे ह्या कपाटातनी, की ज्याला बाहेर नंतर दुसऱ्या दिवशी आंघोळ केल्यावरच हात लावायचा.
अच्छा अच्छा. बरं बरं. ओके.
लोणची वगैरे जी तेव्हा ठेवलेली असायची हा त्याच्यासाठी.
बरोबर बरोबर बरोबर.
हे नंतर आधुनिक केलेलं आहे.
होय होय. बरोबर.
इथे पहिल्यांदा चुली होत्या, इथे ती कोनाडे होते वरती तेव्हा ठेवण्यासाठी काय नाही काय वगैरे.
अच्छा. बरोबर बरोबर.
आता इकडून परत ही अशी रूम, इकडे आणखी एक रूम आहे,
हम्म. ही एक कोठी रूम किंवा स्टोर रूम म्हणतो आपण तशी आहे.
स्टोर रूम म्हणता येईल. ते जुनं मोदक पात्र सुद्धा अजून आमच्याकडे पूर्वीचं जे आहे तांब्याचं ते अजून आहे.
अच्छा. बरोबर.
आणि हा परंपरेचा झोपाळा
येस. <chuckles> तर आपण आता परत आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ आलेलो आहे.
स्वराजवळ आलेलो आहोत. आता फिरून झालं,
इथून आपण सुरुवात केली मगाशी आणि असा पूर्ण चारी बाजूनी फिरून आपण पुन्हा मूळ ठिकाणी आलेलो आहे.
आता आपण इथून आत जाऊया.
येस, चल.
ही ओटीनी पडवी ही पूर्वी एक परंपरा होती घरांची.
हो.
मला कितीतरी लोक म्हणतात हे आता पायऱ्या चढ उतार करायला लागतात, तुम्ही हे सपाट करून घ्या, पण मला पायरी ठेवायची आणि पायरी राखायची आहे, समजणाऱ्याला पुरे, त्याच्यासाठी ह्या तसंच ठेवलेलं आहे.
बरोबर. बरोबर. <laughs> क्या बात है.
हे आलं की इथे आपण माझघरात येतो येथून.
हम्म, हम्म, हम्म. मित्रांनो, ह्या घराचे दरवाजे सुद्धा आपण अनेक व्हिडिओज मध्ये जसं बघितलेले आहेत, जुन्या घरांचे दरवाजे हिंज म्हणजेच बिजागर ह्या दरवाजांना नाही आहेत. आपण पाठीमागच्या बाजूने बघूया हा दरवाजा. हा बघा, इथे आपण बघितलं तर कुठेही तुम्हाला बिजागर दिसणार नाही. आणि नुकताच मी एक व्हिडिओ केला होता सरदेसायांचा वेरवलीतील ते घर होतं उत्सव घर, तर त्या घरात पण असाच दरवाजा होता. त्याच्या आधी पण अनेक व्हिडिओजमध्ये आपण असे दरवाजे बघितलेत. त्यामध्ये जेव्हा मी हे दाखवलं तेव्हा एक उल्लेख आपण आपला म्हणजे आला नव्हता. तर आमच्या गावातील श्री रघु काका भागवत यांनी मेसेज करून सांगितलं की पूर्वी या दरवाजांना करवंटी वापरायचे जेव्हा झिजायचे, झीज व्हायची तेव्हा, आणि त्याला कसू असे मला वाटतं म्हणायचं.
हो,
तर त्याबद्दल काका एकदा थोडीशी माहिती.
हे जे दरवाजे आहेत ना ह्याला बिजागर वगैरे वापरलेली नसतात.
हम्म.
आता नवीन मध्ये इथे बिजागर वापरले जातात, पण हा दरवाजा आहे कसूर.
बर.
आता तुम्हाला मी काढून दाखवतो म्हणजे लक्षात येईल. हे दरवाजे काढता येतात सहज मध्ये, हे असं काढता येतो.
अच्छा. ओ बरोबर, त्यांनी तो पण उल्लेख केलेला आहे का ठराविक अँगल मध्ये.
हे बघा, हे असं काढता येतं विशिष्ट अँगलने, ह्याला कसू म्हणतात.
बरोबर. वा. अच्छा.
हे वरती असतं ते मोठं असतं आणि खाली असतं ते जमतेम एखाद्या इंचाचं एवढं छोटं असतं.
बर. बरोबर.
काळाच्या ओघात ते झिजतं. आता हे जर तुम्ही होल बघितलात त्याचं तर ते झिजतं.
हो. हम्म.
मग पूर्वी त्याच्यात अशी नारळाची करवंटी टाकून ठेवायची, ती भर पुन्हा पडावी म्हणून, कारण झिजलं तर हा भाग जो आहे दरवाजाचा तो पुन्हा चिकटतो आणि दरवाजा लागत नाही.
बरोबर. ओके.
आणि हा जो दरवाजा आहे तो असा विशिष्ट कोणातून जर तो लावला तर सहजमध्ये पुन्हा लावून ठेवता येतो.
बरोबर. अरे वा.
फक्त ही जुने दरवाजे असल्यामुळे ताकदीचं काम आहे थोडं, पण जरा जरी त्याचा अँगल चुकला तरी तो दरवाजा बसत नाही.
बरोबर. अच्छा. येस.
आणि हा असाच तुम्हाला उघड काढताच येणार नाही, तो या अँगलने घेतला तरच काढता येतो, नाहीतर काढता येणार नाही.
बरोबर. बरोबर. तर या निमित्ताने आमच्या रघु काकांनी जो मुद्दा सुचवलेला तो पण कव्हर झाला अनायसे.
हे इकडे स्टोर रूम एक, त्याला पूर्वी कोरणी म्हणायचे, म्हणजे इथे ते अशा फळ्यांचं असं कोरणीचं असायचं ते.
अच्छा. ओके.
ते अंथरूण पांघरून जुनं काय असेल ते अंथरूण पांघरून वगैरे सगळे स्टोर रूम सारखाच हा विषय आहे.
बरोबर. बरोबर, बरोबर.
ही कोनाडी वगैरे अशी जपलेली आहे पूर्वीची.
वा.
हे माझघर, सगळे धार्मिक कार्यक्रम काय असतील, गणपती, नवरात्र, वार्षिक श्राद्ध वगैरे काय असतील ते सगळे या परिसरात.
बरोबर. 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 आता इथे कायम राहणारे तुम्ही किती लोक?
कायम राहणारे म्हणजे मी, माझी बायको आणि तसे कायमचे आम्ही दोघेच इथे.
हा. अच्छा.
हा एक धाकटा मुलगा असतो मुंबईला शिकायला, तो आता आलेला इथे म्हणून तिसरा.
बर. बरोबर.
एक मुलगा आणि सून रत्नागिरीला असतात.
रत्नागिरी. अच्छा. देवार आहे.
हा, इकडून पुन्हा स्वयंपाकघरात उतरता येतं,
हो, इथून पुन्हा स्वयंपाकघरात जायला आहे. स्वयंपाकघराशी म्हणजे जवळजवळ सगळ्या बाजू जोडलेल्या आहेत.
सगळ्या बाजू जोडलेल्या आहेत.
तिकडून पण एंट्री आहे, तिकडून पण, म्हणजे जवळजवळ दोन आणि पाठीमागे पण जायला आहे.
हा, इकडून पण हो. आणि आता दोनच माणसं घरात असल्यामुळे हे सगळं सगळीकडनं फिरायला ठेवलेलं आहे मुद्दाम, कारण हाक मारली तर पटकन जायला पाहिजे.
बरोबर.
ही इथे एक रूम आहे, या.
खरंय, खरंय. अच्छा.
ही आता सध्या धाकटा मुलगा अभ्यासासाठी म्हणून वापरतो.
अच्छा.
आणि इथून माडीवर जाऊया ना, या.
हो.
फक्त हा जुनाच आहे, सावकाश या.
ओके.
असं माडीचं असं घर नाहीये, पण आहे त्याच्यात छोटी माडी, जेवढी जपून ठेवता येईल तेवढी ठेवलेली आहे.
बर. अच्छा. हो.
यावर्षी परत या फळ्या दुरुस्त केल्या. आणि ही इथे सगळी जुनी जी हांडे तपेली वगैरे जुनी जी तांब्या पितळीची असायची, आज त्याचा व्यवहारात उपयोग होत नाही.
हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
कारण ह्या तपेल्यातनी आता पूर्वी भात वगैरे शिजवले जायचे, पाणी गरम कर, आता तेवढा अखंड महिन्याभरात शिजवलं जात नसेल एवढं अन्न आहे.
अच्छा. बरोबर. हा, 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 हा. बरोबर.
आणि पूर्वी म्हणजे हे एक कोठार म्हणून वापरला जायचो. हा जो आपल्याला माळ्याच्या खाली खळगा दिसतोय हा धान्याचा कोठार म्हणून वापरला जायचा.
हो, हो. अच्छा. आतापर्यंत मी अनेक माळे बघितले, पण असा आता पहिल्यांदाच असा खाली बाजू ही केलेली.
हा, हे हे खाली याच्यात करून ठेवलेला आहे असा खळगा, आणि इथून वरनं ह्या अशाच फळ्या पुढे टाकल्या की ह्या माणसाकडे धान्य आहे समजायचं नाही.
हम्म. बरोबर. अच्छा.
त्यावेळच्या काळात लेव्ही वगैरे जेव्हा वसूल करायचे ब्रिटिश काळात किंवा पूर्वीच्या राजेशाहीच्या काळात, त्यावेळेला हे असं भरून ठेवायचं आणि वरून फळ्या लावलेल्या असायच्या, म्हणजे याच्यात दोन तीन खंडी भात राहायचा सहज.
ब- बरोबर, बरोबर. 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 हम्म.
आता आम्ही त्याची जुनी भांडी ठेवण्यासाठी आणि ही जपून ठेवली आहेत.
बरोबर.
मला किती लोकांनी सांगितले तुमच्याकडे ती मोडीत देऊन टाका, काय करताय ठेवून, त्याचे येतील, पण त्याचे पैसे करून करायचंय काय, काय त्याचं होणार आहे.
अच्छा. <chuckles> होय, होय, होय.
त्यामुळे ह्या जुन्या बरण्या,
मस्त.
हे ता हांडे, तापेली, ताटं जुनी पितळेची, अशी पुराण पुरातत्व म्हणून जपून ठेवलेली आहे.
होय, होय, होय. वा.
तो जो पायराट होता म्हटला होता मी, म्हणजे जो मीही बघितलेला नाही शंभर वर्षापूर्वी, त्याला ते पूर्वी मोघे असायचे, त्याला मोघे म्हणायचे.
हो, हो. बरोबर. हो.
त्यातलीही अजून म्हणजे ही सुद्धा सत्तर ऐंशी वर्षा शंभर वर्षापूर्वीची मातीची भांडी सुद्धा तशीच ठेवली आहे, ती पायराटाला वापरली जायची.
बरोबर. क्या बात है.
म्हणजे मी बघितलेलं नाही, इतकं ते जुनं आहे.
मस्त. मी नेहमी म्हणतो की जुन्या घरांच्या माळ्यांवर आलो की आपण वेगळ्या काळात जातो. अशा वस्तू सगळ्या तिथे आपल्याला दिसतात.
हो, निश्चित निश्चित. हे पितळेचे डबे आता प्रत्यक्षात एवढी गरज पण नाहीये, म्हणजे हा दोन माणसांसाठी एवढे डबे भांडी लागतही नाही, पण ती अशी घासून हे आता ठेवलेले आहेत ना, ही उगाच कारण नसताना आम्ही महिना दोन महिन्यांनी परत घासतो आणि ती चकचकीत करून परत ठेवून देतो.
हो. बरोबर. होय, होय. <chuckles> अच्छा. <chuckles> बरोबर.
आणि हा सगळा आमच्या सौंचा आहे प्रताप, म्हणजे ते सगळं जपून ठेवणार घासून बिसून परत जुनं तसंच्या तसं.
<chuckles> अच्छा. <chuckles> वा, चकचकीत आहेत पण खरोखरच भांडी एकदम.
आज म्हणजे तरी आता झाली आहेत ती, अजून एकदा घासायला लागतील.
<chuckles> बरोबर. मस्त.
सगळे अडगळ आहे माळ्यावर.
<chuckles> असायचीच.
पूर्वी ह्या ट्रंका घरोघरी जुन्या घरातनी असायच्या, याला तेव्हा ट्रंक म्हणायचे.
अच्छा.
आता तो इंग्रजी शब्द आहे पण सगळे ट्रंकच म्हणायचे त्याला.
बरोबर.
हे जुनं दोरीचं बाज म्हणायचे त्याला, हम्म दोरी नवळलेलं,
बाज. येस. बरोबर. मला वाटतं बाळंतिणीच्या खोलीत <chuckles> असायचं.
बाळंतिणीसाठी वगैरे तेव्हा ते वापरलं जायचं,
बरोबर.
धुरी वगैरे देण्यासाठी.
होय, होय, होय.
आणि तिकडून आल्यानंतर पुन्हा आपल्याला हे दार उघडलं की इथून परत पुढच्या सोप्यात म्हणजे ओटीवर येता येईल.
हं. बरोबर.
नवीन कंदील परत आणून ठेवलेला आहे.
अच्छा.
खूप प्रयत्न केल्यानंतर तो सापडला एके ठिकाणी.
बरं.
लाईट गेले तर कधीतरी अजूनही आम्ही त्याचा वापर करतो, नुसता खुंटीला लावलेला नाही.
होय. वापर. बरोबर. बरोबर.
पूर्वी भरपूर गुरं होती, बैल शेतीचे, म्हैस असायची, गाई असायच्या भरपूर वासरं.
हं.
आता सुद्धा माझी हौस आहे गाय पाळणे, म्हणून एक दोन गायी मी पाळलेल्या आहेत.
हं.
आता एक एक आहे, एक येईल थोड्या वेळानं चरायला सोडलेली.
बरोबर. हे आहे काकांचं गोधन आणि खूप सुंदर प्रकारच्या गायी आणि त्यांची वासरं.
एक हौस म्हणून सुद्धा आणि धार्मिक परंपरा, गोग्रास माझ्याकडे अजूनही दररोज घालण्याची पद्धत आहे, त्यामुळे त्याच्यासाठी मला गाय बाळगायला लागते.
अच्छा. बरोबर.
आणि ही एक जुनी इथे वस्तू आहे बघा, या जातणी, आणि ही घिरट नावाचा एक प्रकार होता, कदाचित तुम्ही पाहिलेला असेल पूर्वी तो.
होय, होय.
ही घिरट सुद्धा जपून ठेवली आहे, त्याच्यावर भात घिरटला जायचं पूर्वी.
बरोबर. बरोबर, बरोबर.
या सगळ्यात आता मोठी समस्या आहे ती मेंटेनन्स राखणे. हे जुनं जे घर आहेत ना त्याची मेंटेनन्स खूप असतो, म्हणजे हौशीसाठी आपण करतो इथपर्यंत ठीक आहे, पण आताचे जे पुढचे काळाच्या ओघात आहेत की त्यांना प्रत्येक गोष्टीचा आर्थिक हिशोब लावायचा असतो, त्यांच्यासाठी ही घरं नाहीत.
हं. होय. बरोबर. हं. बरोबर. बरोबर.
ज्यांना हौशीनं राहायचं आहे, जुनं जपायचं आहे त्यांनाच उपयोगी आहे. ज्याला पै पैचा हिशोब काढून त्याच्यातनं मेन रिटर्न्स काय मिळतात असा जर विचार केला तर त्यांच्यासाठी ही घरं नाही आहेत.
बरोबर. बरोबर. येस. आणि नक्कीच म्हणूनच आपलाही हा प्रयत्न आहे की मला वाटतंय तुमची ही पिढी शेवटची हे सगळं जपून ठेवणारा, अगत्याने इतकं दाखवणारी, तुम्हाला सांगताना पण जे सगळं कौतुक आहे ते आता हळूहळू हळूहळू लोप पावणार आहे.
हा आता काळाच्या ओघात कमी जाणार, कमी होणार. हो,
त्यामुळे आपलाही तोच प्रयत्न आहे की आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून अशा गोष्टी ज्या आहेत ह्या पुढील काळात कदाचित अशा होत्या असं सांगायला लागतील, तर ते कुठेतरी जतन राहावं.
सांगायची हम्म
कारण अदरवाईज हे असं सगळं जपून ठेवायचं आत्ता सोर्स काय नाही. आपण किती लिखाण केलं तरी शेवटी काय होतं हे आत्ता जर का आपल्याकडे माध्यम उपलब्ध आहे तर आपण ते करून ठेवावं, अशी एक धारणा आहे माझी ह्यातली.
करून ठेवायला हवं. आणि आणि तो तुमचा हा उपक्रम स्तुत्य आहे, म्हणून मी काही काय त्याच्यात गोपनीय न ठेवता सगळं शूटिंग तुम्हाला करू दिलं आहे.
बिलकुल बिलकुल. तर काका धन्यवाद, आज तुम्ही आम्हाला वेळ दिलात. तुमच्या व्यस्त वेळापत्रकातून तुम्ही आमच्यासाठी, आपल्या प्रेक्षकांसाठी तुमचं पूर्ण हे जे पुरातन घर आहे त्यातल्या पुरातन गोष्टी आहेत आणि अशा गोष्टी ज्या कालांतराने लोप पावणाऱ्या आहेत त्या तुम्ही पूर्ण माहिती दिलीत त्याबद्दल त्याबद्दल मी तुमचे धन्यवाद व्यक्त करतो, तुमचे आभार मानतो आपल्या प्रेक्षकांच्या वतीने. सर्व प्रेक्षकांना सुद्धा विनंती करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा, आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, कारण अशी घरं, अशा वस्तू आणि अशी माणसं आता हळूहळू सर्वच लोप पावत चालले. त्यामुळे नक्की हा ठेवा आपण जपूया या माध्यमातून. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.